नमस्कार मंडळी, मी विशाखा म्हणजे तुमची लाडू आणि तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग होणार आहे माझ्या स्कूल फ्रेंडच्या लग्नाचा ब्लॉग. ॲक्च्युली आम्ही मॉन्टेसरीपासून ते आत्तापर्यंत एकत्र आहोत, म्हणजे वयाची 30 वर्ष आम्ही एकत्र काढली आहेत. आमचे एकमेकांचे सुखदुःख एकमेकांबरोबर शेअर केले तरी सगळ्याच गोष्टी, म्हणजे खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं तिचं लग्न झालं. पण कुठेतरी अशी धाकधूक आहे की म्हणजे जी आम्ही 30 वर्षापर्यंत जी काही मैत्री आम्ही साठवली आहे तीच मैत्री ह्या पुढे पण राहील का? कारण प्रत्येक मुलीच्या संसार म्हणजे मुलगी संसारात गेल्यानंतर प्रत्येकाचे सगळे प्रेफरन्स चेंज होतात, तसे तिचेही होतील. पण मला एवढी पण खात्री आहे की ती आम्हाला कधीच विसरणार नाही. सो चला बघूया की कसं झालं तिचं लग्न. सो फायनली आकांक्षा, तुझं लग्न झालंय आज आणि खूप भारी वाटतंय, खूप छान फिलिंग आहे तुझ्या लग्नाची. आणि तुला आज नवरीच्या वेशात बघून खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं मला. आणि माझ्या डोळ्यासमोरून 29 वर्षाचा फ्लॅशबॅक गेले. खूप मिक्स फिलिंग होत्या तुला नवरीच्या रूपात बघताना. पण आपली जी 29 वर्षाची जी काही मैत्री आहे ती कधीच बदलू नको हा. कारण तू मेघना माझ्या आयुष्यातले खूप अविभाज्य घटक आहात आणि ते कायम राहणार आहात. आणि आपण किती पटापट मोठे झालो ना यार. आज तुझं लग्न, त्याआधी मेघनाचं लग्न आणि कदाचित उद्या माझंही होईल. पण किती पटापट आपण मोठे झालो. आणि म्हणजे कुठे लहानपणी आपण एका शाळेत एका वर्गात बसणारे आपण आज आपल्या आयुष्याच्या वेगवेगळ्या फेजमध्ये आहोत. मला तुझी मैत्रीण असण्याचा सार्थ अभिमान आहे बरं का, कारण तू तुझ्या आयुष्यात होणाऱ्या प्रत्येक गोष्ट माझ्यासोबत शेअर केल्या आहेस. 29 वर्षात जाडू हे झालं, जाडू ते झालं, मग शाळेत असल्यापासून ते आत्तापर्यंत प्रत्येक गोष्टी शेअर केल्या आहेस आणि प्रत्येक आपण एकमेकांच्या सुखदुःखात उभे राहिलो ह्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि तो कायम राहील बरं का. आज तू विशालची बायको झाली आहेस, त्याच्या आई वडिलांची सून झाली आहेस, त्याच्या बहिणीची वहिनी झाली आहेस आणि भावाची भावजय झाली आहेस. ही नाती तू कायम जपशील जशी तू माहेरची नाती जपलीस ह्याची मला खात्री आहे. आणि विशालला मी एवढंच सांगेन की 29 वर्षाची मैत्रीण आज मी तुझ्याकडे सोपवते, तर तिला नीट सांभाळ, तिच्या प्रत्येक सुखदुःखात उभा राहा, तिला सपोर्ट कर प्रत्येक गोष्टीमध्ये आणि ती पण तुला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट करेल ह्याची मला खात्री आहे. आणि हो, आजपासून जर तिच्या डोळ्यात पाणी आलं ना तर गाठ माझ्याशी आहे बरं का, तर तिच्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देऊ नकोस आणि तू येऊ देणार पण नाही ही मला खात्री आहे. तर चला मग एवढंच बोलून संपवते आणि शेवटी मी एवढंच म्हणेन की कधीच रडू नको, आम्ही कायम तुझ्या सोबत आहोत, कायम तुला आम्ही कधीच अंतर देणार नाही. आणि हो, एवढंच बोलेन की अभी ना जाओ छोड़ कर, ये दिल अभी भरा नहीं. We miss you bro. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कॉमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.